नमस्कार, Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण छान छान गोष्टी या विभागातली आता मी कसा दिसतो किंवा आता मी छान दिसतो, आळशी बाळू यासारखी गोष्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत, अभ्यासणार आहोत. माझ्याबरोबर तुम्हीही या गोष्टीचं वाचन करा. आता मी छान दिसतो गोष्टीचं नाव आहे. बघा, बाळू फार आळशी मुलगा आहे. त्याला तोंड धुण्याचा कंटाळा, त्याला आंघोळीचा कंटाळा, त्याला कपडे बदलायचा कंटाळा. एकदा बाळू शाळेत निघाला तेव्हा त्याची आई म्हणाली, बाळू जरा थांब, या आरशात बघ. बाळूला आरशात काय दिसले? तोंडावर पाण्याचे ओंघळ, केस विस्कटलेले, अंगातला सदरा मळलेला. बाळू मनात म्हणाला, किती घाणेरडा दिसतो मी. बाळू फार लाजला. बाळूने साबण लावून तोंड धुतले, धुतलेले कपडे अंगात घातले, विस्कटलेले केस नीट फिरविले. मग तो आईकडे गेला आणि म्हणाला, बघ आई, आता मी कसा छान दिसतो. अशा पद्धतीने आता मी छान दिसतो ही आळशी बाळूची गोष्ट आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहे. आपल्याला ही गोष्ट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you. आणि यासारख्या इतर विषयांच्या गोष्टी पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा.